अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, बघाच गुरुवार. खरं तर गुरुवार म्हटला की सगळ्याच स्वामी भक्तांच्या आवडीचा दिवस, कारण हा आहे आपल्या गुरूंचा दिवस. गुरुवारचा दिवस हा श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रसन्न करण्यासाठी, आपलं गुरुबळ मजबूत करण्यासाठी आणि अखंड आपल्या आयुष्यामध्ये गुरूंची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी गुरुवारचा दिवस हा अत्यंत प्रभावी मानला जातो. आज गुरुवार आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच गुरुवारी करावायचे काही छोटे मोठे उपाय सांगणार आहे. बघा, आजचा खास उपाय हा कर्जमुक्तीसाठी आहे, कारण कित्येक वेळा मला सतत मेसेज येतात, कमेंट येतात, बऱ्याच वेळा माझ्या बऱ्याच ताईदादांचे फोन असतात की ताई कर्ज वाढत चाललेलं आहे, एक कर्ज फिटण्यासाठी दुसरं कर्ज घ्यावं लागत आहे, आम्ही डिप्रेशनमध्ये आहोत, पर्याय सुचत नाहीये, मार्ग दिसत नाहीये, कितीही कमावले, कितीही कष्टाने मेहनत केली तरी कर्जच फिटलं जात नाहीये. आज <clears throat> अशा सगळ्यांसाठी मी एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. गुरुवारच्या दिवशी कर्ज फिटण्यासाठी, कर्ज संपवण्यासाठी, कर्ज फेडून टाकण्यासाठी जर हे काही विशेष उपाय करायला सुरुवात केली तर नक्कीच कर्जातून मुक्तता होईल. आता आज उपाय केला आणि उद्या कर्ज फिटलं असं एका दिवसात तर घडणार नाही किंवा एका दिवसात चमत्कार होईल असंही काही नाही. या उपायासोबत तुम्हाला कष्टाने मेहनत करायची आहे. मेहनत आणि कष्टासोबत हा उपाय तुम्हाला करायचा आहे. बऱ्याच वेळा काय होतो, आपण खूप कष्ट करतो, घरातले सगळे सदस्य कमावते असतात, सगळं करतो, पैसा येतो कुठे आणि जातो कुठे हे कळत नाही, कारण नशीब साथ देत नसतं. पण जेव्हा कष्ट आणि मेहनत जेवढी आपण करतो त्यासोबत जेव्हा सेवा आणि उपाय करायला सुरुवात करतो तेव्हा त्या सेवेने आणि उपायाने आपल्या मेहनतीला, आपल्या कष्टांना नशिबाची साथ मिळत जाते. आणि जेव्हा नशीब साथ देत जातं तेव्हा कमी इन्कम असली, कमी आवक असली तरी त्यातून ती गोष्ट सहज साध्य होत जाते, कारण नशिबाची साथ असणे खूप महत्त्वाचे असते. आता तुम्हाला मी सगळ्यात पहिला उपाय सांगणार आहे. हा खूप कर्ज, लाखोंचं कर्ज, करोडोंचं कर्ज असेल तर ते फिटण्यासाठी हा उपाय तुम्हाला सलग 5 किंवा 7 गुरुवार करायचा आहे. 5 किंवा 7 गुरुवार. सगळ्यात पहिले काय करायचं, गुरुवारच्या दिवशी दिवसभरात कधीही, गुरुवारच्या दिवशी दिवसभरात कधीही देवघराच्या समोर, आपलं जे देवघर आहे या देवघराच्या समोर हळदीचा दिवा लावायचा. एका वाटीमध्ये हळद घ्यायची, त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, पूर्ण हळदीचाच एकमुखी एक दिवा बनवायचा. दिव्यात वात घालायची, या दिव्यात तूप घालायचं आणि हळदीचा दिवा आज गुरुवारच्या दिवशी देवघरात प्रज्वलित करायचा. दिव्यामध्ये 2 लवंगा घालायच्या, दिव्यामध्ये 2 अख्ख्या हिरव्या वेलदोड्या घालायच्या आणि एक तुरटीचा खडा घालायचा.
ठीक आहे. दिवा प्रज्वलित केला की त्याच्यासमोर, सॉरी, दिवा प्रज्वलित केला की त्याच्यानंतर आपल्याला 7 अख्खे हळकुंड, हळदीचे जे कुडे असतात हे 7 अख्खे हळकुंड घ्यायचे आहेत, हळदीचे कुडे. 7ही हळकुंड तुम्हाला लाल रंगाच्या धाग्यात गुंफायचे आहेत. लाल एक धागा घ्यायचा आणि लाल धाग्यामध्ये 7 हळकुंड एक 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 करत गुंफायचे आहे, म्हणजे बांधायचे आहे. प्रत्येक वेळी हळकुंड त्या लाल धाग्यात बांधत असताना हळकुंड अभिमंत्रित करायचं. अभिमंत्रित करत असताना तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. आता व्यंकटेश स्तोत्र सगळ्यांनाच माहिती असेल, व्यंकटेश स्तोत्राचे पारायण माहिती असेल, व्यंकटेश स्तोत्र हे किती प्रभावी आहे हेही तुम्हाला माहिती असेल, कारण आपल्यापैकी असंख्य लोकांचे अनुभवही असतील. <clears throat> Venkatesh स्तोत्र हे पैसा खेचण्यासाठी, धन आकर्षित करण्यासाठी आणि पैशांच्या सर्व समस्या सोडवण्यासाठी सर्वात प्रभावी मानलं जातं. व्यंकटेश स्तोत्र हे भगवान श्रीहरी विष्णूंचं स्तोत्र म्हटलं जातं आणि गुरुवारचा दिवस हा भगवान श्रीहरी विष्णूंचाही दिवस मानला जातो. म्हणून आपल्याला एक एक हळकुंड लाल धाग्यात गुंफायचं आहे, व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे, दुसरं हळकुंड गुंफायचं, व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. 7 हळकुंड तुम्हाला लाल धाग्यात बांधायचे आहेत आणि 7 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. तयार झालेली ही जी माळ आहे ही माळ तुम्हाला तुळशीला बांधायची आहे. आज गुरुवारी संध्याकाळच्या वेळात ही 7 हळकुंडांची माळ तुळशीला तुम्हाला बांधायची आहे आणि तुळशीच्या बुडाला, तुळशीचा जो देठ असतो, खालचा जो भाग असतो मातीच्या जवळचा, तर तिथे तुम्हाला हळदीचं अर्चन करायचं आहे. 108 वेळा तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम, 108 वेळा विष्णूंची नावं, तुम्ही विष्णूंची नावं म्हणू शकतात किंवा तुम्ही विष्णू सहस्त्रनाम म्हणू शकता किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्ही पाठ केला तरीही चालेल. ज्यांना विष्णू सहस्त्रनाम येतं, ज्यामध्ये संपूर्ण भगवान श्री विष्णूंचीच नावच आहेत, तुम्ही विष्णू सहस्त्रनाम एक वेळा म्हणा. नाही तुम्हाला येत, नाही जमत किंवा अवेलेबल नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा उच्चार करून 108 वेळा ही हळद तुळशीच्या बुडाला अर्पण करा. बघा, तुळस जी भगवान श्री हरी विष्णूंची प्रिय सखी आहे आणि हळद ही तुळशीला भगवान श्री हरी विष्णूंना विशेष प्रिय आहे. हा उपाय 7 गुरुवार जर करायला सुरुवात केली तर तुमच्या आयुष्यात असणारी सर्व दरिद्रता, गरिबी दूर होत जाईल आणि तुमच्याकडे पैसा खेचून येईल. हा उपाय मी स्वतः माझ्या कर्जाच्या काळात केलेला आहे आणि तुम्हाला खरं सांगते, खूप म्हणजे खूप मोठा मला या उपायाचा अनुभव आलेला आहे. अवघ्या 14च दिवसात अनुभव यायला सुरुवात झाली. मी पर्सनली बऱ्याच लोकांना हा उपाय सांगितला होता, ज्यांना खूप गरज आहे तर त्यांनी पहिला उपाय हाच करा. यानंतरचा दुसरा उपाय आपल्याला करण्यासाठी एक अर्धा किलो किंवा पाव किलो, अर्धा किंवा पाव किलो पिवळी चणा डाळ घरी आणायची आहे. ही पिवळी चणा डाळ थोडीशी उखडायची आहे, थोडी भिजत टाका एक अर्धा तास, त्यानंतर ती उकडून घ्या. उखडल्यानंतर त्या चणा डाळीमध्ये पाव किलो गूळ मिक्स करा. आता ही गोड चणा डाळ जी आहे ही एका प्लेटमध्ये किंवा एखाद्या पत्रावलीवरती, केळीचं पान असेल तर त्याच्यावरती असं व्यवस्थित त्याच्यामध्ये घेऊन कुठल्याही गोशाळेजवळ किंवा गोमातेच्या जवळ जा. तिथे गेल्यानंतर ही चणा डाळ आणि गूळ गोमातेला आपल्या हाताने खाऊ घाला. तुम्ही हातानेही खाऊ घालू शकता, ती चाटून खाते, अजिबात दात बीत काहीही लावणार नाही, ती चाटून व्यवस्थित खात जाईल. किंवा मग पान वगैरे घेऊन गेला असेल, जे काही असेल तर दोनही हातांमध्ये पकडा, जसं शक्य तसं. पण जसं गोमाता तुमच्या हाताने गुरुवारच्या दिवशी पिवळी चणा डाळ आणि हा पिवळा गूळ ग्रहण करेल आणि जसं तिची लाळ तुमच्या या हाताला लागेल, तुमचं हे भाग्य बदलायला लागेल, नशीब पूर्ववत व्हायला लागेल, तुमचं नशीब तुम्हाला साथ द्यायला लागेल. हा उपाय देखील कर्ज फिटेपर्यंत तुम्ही महिन्यातून प्रत्येक एक गुरुवारी केला तरीही चालेल, एक वर्षभर हा उपाय केला तरीही चालेल. यानेही तुम्हाला खूप लाभ होत जाईल. कर्जाची जी काही आवक आहे ती कमी कमी होत जाईल. कुठून ना कुठून का होईना पण पैसा तुमच्या घरात नक्की येत जाईल. त्यानंतर शेवटचा उपाय तुम्हाला सांगते. हा शेवटचा उपाय करण्यासाठी आपल्या आजूबाजूला कुठेही केळीचं झाड असेल तर त्या केळीच्या झाडाजवळ जायचं आहे. बघा, केळीचं झाड ज्यामध्ये बृहस्पती देवांचा वास असतो आणि बृहस्पती दैवत हे कर्जमुक्तीसाठी, पैसा खेचून आणण्यासाठी, कर्जातून आपल्या भक्तांना मुक्तता प्राप्त करून देण्यासाठी बृहस्पती दैवतांची सेवा ही सर्वात प्रभावी मानली जाते. म्हणून आपल्याला गुरुवारच्याच दिवशी या केळीच्या झाडाजवळ जाऊन एक छान दिवा लावायचा, एक दीपदान करायचं आहे. दीपदान केल्यानंतर जे केळीचं झाड आहे त्या केळीच्या झाडाला एक पिवळा धागा गुंडाळायचा आहे 7 वेळा. आपण वडाच्या झाडाला कसं वटपौर्णिमेला धागा गुंडाळतो तसा पिवळ्या रंगाचा धागा 7 वेळा तुम्हाला केळीच्या झाडाला गुंडाळायचा आहे आणि प्रत्येक वेळी धागा गुंडाळत असताना तुम्हाला कर्जमुक्तीसाठी बृहस्पती देवांना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुम्हाला पिवळी चणा डाळ आणि थोडीशी साखर, पिवळी चणा डाळ आणि थोडीशी साखर या केळीच्या झाडाच्या बुडाजवळ म्हणजे त्याचं जे मूळ असतं तिथे तुम्हाला अर्पण करायचे आहे. एक नागवेलीचं किंवा केळीचंच पान तोडा, ते पान त्या बुडाजवळ ठेवा आणि त्या पानावरती एक मुठभर चणा डाळ आणि एक मुठभर साखर ठेवा आणि तिथे बसून बृहस्पती देवांचं स्मरण करून कर्जमुक्ती होण्यासाठी त्यांना प्रार्थना करा आणि घरी निघून या. आता तुम्हाला हा उपाय प्रत्येक गुरुवारी म्हणजे 7 गुरुवारी तरी करायचा आहे. आता 7 गुरुवारी हा उपाय करत असताना प्रत्येक 7 गुरुवारी तिथे तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि 7ही गुरुवारी तुम्हाला प्रत्येक वेळी त्या केळीच्या झाडाला पिवळ्या रंगाचा धागा गुंडाळायचा आहे.
बघा, हा उपाय इतका प्रभावी आहे की तुमचं कितीही मोठं कर्ज असेल, जुनं कर्ज असेल, अडलेलं कर्ज असेल किंवा कसंही कर्ज असेल तर त्या कर्जातून तुम्हाला या 7 गुरुवारांच्या आत मार्ग सापडायला सुरुवात होईल, मार्ग दिसायला सुरुवात होईल आणि तुमचं कितीही मोठं कर्ज असेल तर ते संपायलाही सुरुवात होईल. तिघांपैकी 1, 2, 3 जेवढे शक्य तितके करा. एक केला तरी खूप आहे, पण मनापासून करा आणि उपायासोबत कष्ट आणि मेहनत देखील आवर्जून करा. मेहनत आणि कष्ट केले तरच हे उपाय तुम्हाला 100% लाभ देतील. फक्त विश्वास ठेवा आणि श्रद्धा ठेवा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.